लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये चांदेकरांच्या पेढीवरती कलाची एन्ट्री होताच जबरदस्त धमाका घडणार आहे. आबांनी आता एक मोठा निर्णय घेत सरोजला आता मात्र हादरवून सोडलेली असते. राग राग करणाऱ्या सरोजची अक्कल ठिकाणावरती आणण्यासाठी, म्हणजे तुझ्या इतकंच कलाला या घरामध्ये महत्त्वाचं स्थान आहे हे पटवून देण्यासाठी आबांनी घेतलेला निर्णय आता खूप महत्त्वाचा ठरणार असतो. चांदेकरांच्या पेढीवरती आलेल्या कलाला खूप महत्त्वाचं मानाचं स्थान देत आबांनी सरोजला तिची लायकी दाखवलेली असते. म्हणजे सरोजच्या बरोबरीनेच कलाला उभं करत आबांनी आता सगळ्या स्टाफसमोर जो कलाला मान दिलेला असतो त्यामुळे सरोज हादरते. सरोजला खूप मोठा धक्का बसतो. माझ्या बरोबरीने आबांनी हिला आणून ठेवलं, हिची ही लायकी, माझी बरोबरी करण्याची हिची लायकी तरी आहे का? सरोजला इतका राग येतो, पण आबा सर्वेसर्वा असल्यामुळे सरोज मात्र कोणताही काहीही कांगावा करू शकत नाही. कलावरती आरडाओरडा करणारी सरोज आता मात्र निमूटपणे मांजरीसारखी तिकडे बसून राहते आणि स्टाफसमोर कलाला मिळालेला मान बघत मूग गिळून गप्प बसते. आता आबांनी घेतलेल्या निर्णयामुळे अद्वैतसुद्धा काही बोलू शकत नसतो. अद्वैतने आबांचा निर्णय मान्य केल्यावरती कलाला आबांनी ऑलरेडी समजावून सांगितलेलं असतं की काय करायचं आहे. मग कलाने घेतलेला निर्णय महत्त्वाचा ठरतो आणि आता कला आणि आबा मिळून कलाला चांदेकरांच्या घरामध्ये, चांदेकरांच्या पेढीमध्ये, चांदेकरांच्या सगळ्या परिवारामध्ये महत्त्वाचं स्थान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतात. अखेर आता अद्वैत कला यांना एकरूप करण्यासाठी आबांचा निर्णय खूप महत्त्वाचा ठरणार असतो. सरोज काहीच करू शकत नसते. आपण पोलीस स्टेशनला गेलोय हे आता कला कोणालाच सांगत नाही. अद्वैतला सुद्धा सांगण्यासाठी ती नकार देते, कारण जर मी नैनाताईला शोधण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले हे जर का अद्वैतला समजलं तर मात्र अद्वैतला उगाच कांगावा करत घरामध्ये तमाशा होईल. म्हणून कला काहीच सांगत नाही की मी नैनाताईला शोधायला गेले होते. पण नैनाची पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन ती येते, जेणेकरून नैना कुठे असेल तिचा शोध घेता येईल. पण अद्वैतने पण नैनाचा शोध मोहीम चालू केलेली असते. मला फसवून जाणारी ही नैना गेली कुठे याचा अद्वैतला पण खूप राग आलेला असतो. सरोज विचार करत असते, ही मुलगी पळून गेली असती तर बरं, पुन्हा या घरामध्ये येण्याचं हिचं कामच काय, पुन्हा या घरात येण्याची हिला गरजच काय होती. तोपर्यंत अद्वैत आता खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो, हे बघ, तू या घरची सून आहेस, या घरातून बाहेर जाताना या घरातील कोणालाही सांगण्याचा तुला साधे मॅनर्स नाही आहेत. बेसिक मॅनर्स तुम्हाला नाही आहेत माहिती आहे, पण ते खऱ्यांच्या घरी, इथे चांदेकरांच्या घरामध्ये हे चालणार नाही. यावरती कला सांगते, कुठच्या अधिकाराने मला हे तू बोलतोयस? तू ना माझा नवरा आहेस, मी ना तुझी बायको आहे. फक्त आपण आपल्या घरच्या च्यासाठी लग्न केलंय, त्यामुळे माझ्यावरती अधिकार गाजवू नकोस. सरोज म्हणते, ए मुली, जोपर्यंत या घरात राहतेस या घराचे नियम कायदे कानून तुला मानायला लागतात, कारण काहीही झालं तरी तुझं नाव चांदेकरांसोबत जोडलं गेलंय. आता अद्वैत आणि सरोज यांचा होणारा कलावरचा अत्याचार बघता आबा विचार करतात, काहीतरी करून मला ह्या कलाला घरामध्ये मानाचं स्थान मिळवून द्यायला पाहिजे, जेणेकरून ज्या वेळेला तिला मानाचं स्थान मिळेल त्याच वेळेला या दोघांची अक्कल ठिकाणावरती येईल की तिच्याशी कसंही वागून चालणार नाही. त्यामुळे घरात आणि चांदेकरांच्या पेढीवरती कलाचं स्थान भक्कम करण्यासाठी आबांनी खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आता आबा सांगतात की लग्नानंतरचे विधी सगळे करायला पाहिजेत, काकण बाशिंग काढणं, हळद उतरवणं हे सगळे विधी संपन्न होतात. कला विचार करत असते, एकदाचे हे विधी संपले की या सगळ्यातून माझी सुटका होईल. पण कलाला माहीत नसतं या सगळ्यातून सुटका होण्याच्या ऐवजी कला या सगळ्यामध्ये अडकणार असते. आबा तिला या सगळ्यामध्ये अडकवणार असतात. आबांनी घेतलेला निर्णय आता मात्र कलाला मान्य करणार असते. इकडे आता हळद उतरणी झाल्यावरती मात्र आबा सांगतात की आजपासून अद्वैत आपले काम सांभाळायला मोकळं आहे, कारण त्याला कोणत्याही प्रकारचा आता मात्र अडथळा नको आहे. आपल्या कामामध्ये बरेच दिवस गेलेले आहेत आणि राहुल पण अजून आला नाही. आपल्या फॅक्टरीला लागलेल्या घोटाळ्याच्या आगीमुळे आपल्याला खूप मोठं नुकसान पण झालेलं आहे, त्यामुळे आता आपण जोमाने कामाला लागूया. आणि ते कला आणि अद्वैत या दोघांनाही पेढीवरती जाण्यासाठी सांगतात. आबा सांगतात की आपल्या घराण्याची नवीन सून पेढीवरती जाऊन लक्ष्मीपूजन करते, ही आपल्या घराण्याची रीत आहे. असं म्हणत आबा आता कलाला पेढीवरती नेण्यासाठी अद्वैतला सांगतात. त्याआधी घरामध्ये सगळ्यांना बोलवतात. घरामध्ये सगळ्यांना बोलवून आता आबांनी मीटिंग घेतलेली असते. आबा सांगतात, ज्याप्रमाणे सरोज बाहेरच्या कामकाज आणि घरामधला सगळा हिशोब बघते आणि इकडे रजनी स्वयंपाकाचं बघते, तर आजपासून घरात येणारं सामान, त्यासाठी लागणारे पैसे आणि त्याचबरोबर घरामध्ये येणाऱ्या गोष्टी, त्याचा छोटा मोठा हिशोब, हे सगळं डिपार्टमेंट कलाकडे. सरोजला खूप राग येतो. सरोज म्हणते, आबा हे काय आहे? कला म्हणते, आबा तुम्ही माझ्यावरती इतकी मोठी जबाबदारी सोपवू नका. यावरती अद्वैत म्हणतो, आबांनी जे सांगितलंय तेच या घरात प्रमाण मानलं जातं. कलाचा नाईलाज होतो. आता आबांनी टाकलेली जबाबदारीमुळे सरोज चिडते. सरोज म्हणते, आबा ही या घरात नवीन आहे. आबा म्हणतात, हे बघ सरोज, माझे डोळे पारखी आहेत. या घरात ती नवीन असेल पण मी नाही. कुणावरती काय जबाबदारी सोपवायची मला माहिती आहे. ती एकटी तिच्या घराचं सगळा आर्थिक व्यवहार सांभाळत होती. तिच्या दुकानात स्वतः कमवून घर चालवत होती. ती मुलगी चांदेकरांचे बाकीचे व्यवहार नक्कीच सांभाळेल. असं म्हणत आबा आता अद्वैत आणि कला यांना पेढीवरती घेऊन जातात.
आता मात्र घरात कितीही ताणतणाव असला तरीसुद्धा पेढीवरती गेल्यावरती अद्वैत सगळ्यांशी अदबीने वागतो, सगळ्यांना अदबीने ग्रीट करतो. तोपर्यंत आता आबा सांगतात की नवीन माझी सून आणि माझा नातू नुकतंच लग्न होऊन आलेले आहेत या पेढीवरती लक्ष्मीपूजन करण्यासाठी, असं म्हणत आता मात्र अद्वैत आणि इकडे कला यांच्या हातून लक्ष्मीपूजन होतं. आबा सांगतात इतकंच नाही तर सगळ्या स्टाफला माझ्या सुनेकडून आता मात्र लग्नाचं रिटर्न गिफ्ट देण्यात येत आहे आणि जे गिफ्ट स्टाफसाठी घेतलेलं असतं ते कलाच्या हातून स्टाफला दिलं जातं. आता एवढंच करून आबा थांबत नाहीत. आबांनी घेतलेला पुढचा निर्णय खूप निर्णायक असतो. आबा सांगतात ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या सुनेला आणि नातवाला आशीर्वाद दिलेत ना, माझी नातसून आणि मुलगा यांच्यासाठी मी एक मोठी अनाऊन्समेंट करणार आहे. आपल्या असलेल्या एका फॅक्टरीला मी माझ्या सुनेच्या नावावरती करतोय, कारण आत्तापर्यंत आपल्या घराण्याची रीत आहे की जी सून या घरामध्ये प्रवेश करते त्या सुनेला चांदेकरांकडून गिफ्ट दिलं जातं. गिफ्टच्या स्वरूपामध्ये मी कलाला एक पूर्णपणे पेढी तिच्या नावावरती करतो आणि सगळे व्यवहार ती बघेल असं सांगतो. त्याच्यामधून होणाऱ्या नफ्याचं जे करायचं ते ती ठरवेल, असं म्हणत आबांनी मोठा निर्णय घेतल्यावर ती सरोज हादरते. कला याला नकार देते, पण आबा कुणाचंच काही ऐकत नाहीत. आबांचा निर्णय फायनल असतो. आता कला एका पेढीची मालकीण आणि पेढी कशी चालवणार, काय करणार कला या सगळ्यामध्ये चांदेकरांचं आता मात्र भवितव्य घडवणार का, चांदेकरांना एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे.